प्रश्न पहिला, कोणता वेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो? पर्याय पहिला ऋग्वेद, पर्याय दुसरा सामवेद, पर्याय तिसरा यजुर्वेद, पर्याय चौथा अथर्ववेद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा सामवेद. प्रश्न दुसरा, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना कधी झाली? पर्याय पहिला अठराशे ब्याऐंशी, पर्याय दुसरा अठराशे त्रेचाळीस, पर्याय तिसरा अठराशे पंच्याऐंशी, पर्याय चौथा अठराशे चौऱ्याऐंशी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न तिसरा, दर्पणकार असे कोणाला म्हणतात? पर्याय पहिला लोकमान्य टिळक, पर्याय दुसरा बाळशास्त्री जांभेकर, पर्याय तिसरा गोपाळ आगरकर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न चौथा, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? पर्याय पहिला लोकसभा, पर्याय दुसरा राज्यसभा, पर्याय तिसरा विधानसभा, पर्याय चौथा विधान परिषद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला लोकसभा. प्रश्न पाचवा, ग्राहक संरक्षण कायदा कितीमध्ये पास करण्यात आला? पर्याय पहिला एकोणीसशे शहाऐंशी, पर्याय दुसरा एकोणीसशे सत्त्याऐंशी, पर्याय तिसरा एकोणीसशे नव्वद, पर्याय चौथा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला एकोणीसशे शहाऐंशी. प्रश्न सहा, गंगा ही पवित्र नदी आहे, यामधील गंगा हे कोणते नाम आहे? पर्याय पहिला सामान्य नाम, पर्याय दुसरा विशेष नाम, पर्याय तिसरा भाववाचक नाम, पर्याय चौथा यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय दुसरा विशेष नाम. प्रश्न सात, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? पर्याय पहिला ऑक्सिजन, पर्याय दुसरा अमोनिया, पर्याय तिसरा सल्फर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा सल्फर. प्रश्न आठ, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून कोणते जीवनसत्व मिळते? पर्याय पहिला बी, पर्याय दुसरा ए, पर्याय तिसरा सी, पर्याय चौथा डी.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चार, डी जीवनसत्व. प्रश्न नऊ, बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? पर्याय पहिला आर बी आय, पर्याय दुसरा एस बी आय, पर्याय तिसरा एच डी एफ सी, पर्याय चौथा I C I C I bank. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला R B I bank, Reserve Bank of India. प्रश्न दहा, बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आला आहे? पर्याय पहिला बँका, पर्याय दुसरा बँकस, पर्याय तिसरा बेंचमार्क, पर्याय चौथा बेंच. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा बँकस शब्दापासून. प्रश्न अकरा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय पहिला संत तुकाराम, पर्याय दुसरा संत जनाबाई, पर्याय तिसरा संत ज्ञानेश्वर, पर्याय चौथा संत नामदेव. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा संत ज्ञानेश्वर. प्रश्न बारा, नटसम्राट नाटक कोणी लिहिले? पर्याय पहिला विष्णू सखाराम खांडेकर, पर्याय दुसरा राम गणेश गडकरी, पर्याय तिसरा नारायण सीताराम फडके, पर्याय चौथा विष्णू वामन शिरवाडकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर पर्याय चौथा विष्णू वामन शिरवाडकर. प्रश्न तेरा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला गोंदिया, पर्याय दुसरा नाशिक, पर्याय तिसरा भंडारा, पर्याय चौथा अमरावती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला गोंदिया. प्रश्न चौदा, जगातील पहिली हायड्रोजन रेल्वे कोणत्या देशात सुरू झाली? पर्याय पहिला चीन, पर्याय दुसरा जपान, पर्याय तिसरा जर्मनी, पर्याय चौथा फ्रान्स. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा जर्मनी. प्रश्न पंधरा, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय पहिला चित्रपट, पर्याय दुसरा खेळ, पर्याय तिसरा विज्ञान, पर्याय चौथा समाजसेवा.